थांब थांब थांब, भेटला. तर अशी झाडं मोडलेली दिसत आहेत ना, हे बघा, ही अशी झाडं मोडलेली आहेत ना, हे बघा इकडे पण आहेत अशी डुकरांनी, म्हणजे त्यांना डुकरांचं इकडे आहे ना कुठेतरी जवळपास, ही बघा ही मोठी जाळ दिसते, त्याच्यामध्ये आहे ना त्यांचं घर असू शकतो. कशासाठी
खलगा करतात, वर खलग्यावर टाकतात आतमध्ये येते.
टाक इथे काय म्हणजे ह्या टायमातच काय डेंजर एकदम.
हां, आखाड महिन्यात.
आणि इकडे जाली पण एकदम खतरनाक आहेत. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललो मित्रांनो आपण भाटोरले पकडायला, म्हणजे सफेद खेकडे ते या जंगला साईडला भेटतात, ते खेकडे आज पकडायला चाललो आहे. आणि ते खेकडे मित्रांनो आपण म्हणजे मार्च महिन्यामध्ये उन्हाळ्यात आपण दगडावरती दगड घासून ते खेकडे पकडलेले, तेच खेकडे पकडायला चाललो आहे. आणि ह्या टायमाला आहे ना भरपूर म्हणजे बाहेर निघालेले असतात आणि पाऊस पण जोरदार पडतोय सकाळपासून, तर त्याच्यामुळे आपल्याला पटापट भेटण्याची शक्यता जास्त आहे आणि दगडाखालून जास्त असतात आता खेकडे. तर आपल्याला गावापासून बराच लांब जायचं आहे, म्हणजे अजून तिथे पोहोचण्यासाठी मित्रांनो आपल्याला एखाद दीड तास लागेल आणि भरपूर डोंगरावरती जायचं आहे. आणि आपल्यासोबत आहे साहिल आहे आणि तिकडे आविष्कार आहे आणि बाबा आलेत आपल्यासोबत. बाबा आहेत ना ते बाबा आणि आई ते म्हणजे ह्या महिन्यातच काहीतरी दोन तीन वेळा जाऊन आले भाटोरले घेऊन, आणि भरपूर लांब चालत जायला लागतो. आणि ह्या वयात पण ते आणतात अजून जाऊन, म्हणजे दरवर्षी जातात. ह्या वर्षी आहे ना आपल्याकडे आलबी, म्हणजे ह्या टायमात आलबी उगवते, तर ह्या टायमात अजिबात कुठे आलबी न उगवले. ह्या वर्षी जरा तरी ऊन पडलं असता ना तर आलब्या उगवल्या असत्या, तर ह्या टायमात आहे ना ह्या वर्षी अजिबात कुठे आलब्या नाही आपल्या गावामध्ये. आणि आता मेन लागणार तो म्हणजे चढाव, आणि हा चढाव कमसे कम अर्धा तास लागतो ह्या चढावानी चढायला, पूर्ण चढाव आहे डोंगरा साईडचा. आणि जंगलामध्ये शिरल्यानंतर बघा कसला काल वाटतोय, पूर्ण जाली वगैरे आल्यात वरती. आणि इकडे ह्या साईडला माकडं ओरडतात बघा, मोर पण ओरडतात.
आणि ती इथे एक आलंबी आणि एक आलंबी भेटली, म्हणजे ह्या वर्षीची आहे ना पहिली आलंबी बघतोय आपल्या इकडं. मस्त कली आलेली, पण एक घेऊन का उपयोग नाही. आणि बहुतेक अर्धा तास झाला आपण चालतोय, अजून मला वाटते अर्धा तास लागेल जे आपल्या मेन जागी पोचायला, जिथे खेकड्यांची जागा आहे तिथे. आणि पहिल्या पहिल्या म्हणजे जातानाच बघा भेटला भाट्या. आणि अशी आपल्याला घ्यायचे आहेत, म्हणजे हे सब कालावरती असतो ना टिपका, तेच घ्यायचे ना बाबा, तेच चवीचे असतात. आणि आम्ही इकडे चवीचे भाटे बोलतो त्यांना, आणि तेच घ्यायचे आहेत. तेच खेकडे कशी मित्रांनो माहिती आहे, शेतामध्ये पण असते, पण शेतामधली नाही आपण खात कोणी आपल्या साईडला, हे डोंगरा साईडचे असतात ना तेच खातात आपल्या इकडे. तर आमच्या इकडे भाटोरले बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्याला पहिलीच बोनी झाले. आणि आपल्याला जायचं होतं ह्या साईडला, हे खालच्या साईडला झिरपाट आहेत तिकडे जायचं होता, पण बाबा बोलतात की नाही अजून जरा पुढे जाऊ, कारण आम्ही चौघेजण आहोत आणि खेकडे पण भरपूर भेटायला पाहिजे, म्हणजे प्रत्येकाला आहे ना वाटणी बरोबर यायला पाहिजे, भरपूर भेटले तर वाटणी चांगली आहे. तर त्यासाठी अजून थोडा आतमध्ये चाललो आहे आपण. एवढा वय झाला आहे तरी बाबा बघा कसे चालतायत, आणि एवढा आपण डोंगर चढून आलो, शेवटी जुनी लोकं आहेत ना. आणि जसं जसं आपण जंगलात चालू आहे ना तशी तशी आहे ना मच्छर पण भरपूर वाढले, आणि मच्छर आहे ना भरपूर चावायला लागले ह्या साईडला. अशा जाली वगैरे आहेत ना, अशा जाली ह्यातनं डुकरांची आता पिल्लं वगैरे असतात, आणि पिल्लं वगैरे त्यांची ह्याच टायमात घालतात. पिल्लं असली ना तर भरपूर राग असतो डुकरांना, लगेच आहे ना अंगावरती धावत येतात, त्याच्यामुळे एकदम सांभाळून जायला लागतो. हां, आणि पुढे बघा धुक्का उठलाय पूर्ण, मस्तपैकी धुका उठलाय. आणि फायनली आपण बघा पोचलो इथे झिरपाटामध्ये, जिथं आपल्याला खेकड्यांना यायचं होतं तिथेच पोचलोय बघा. आणि भरपूर लांबून म्हणजे चढाव वगैरे चढून आलो, त्याच्यामुळे आपण जरा तिथे बसू, त्याच्यानंतर आपण सुरुवात करू. आणि आपण पहिलाच भरडान म्हणजे आपण जे दगडावरती दगड घासायला यायचो तेव्हा पहिला भरडान हा घ्यायचो. इथं आपल्याला खेकड्या चांगल्या भेटायच्या बघा, अशी दगडं लाल झालेली आहेत बघा वरडून, दगडावरती दगड घासून. तर चला सुरुवात करूया पटापट. इकडून करायची का खालून जायचा? पहिलाच मोठा भेटलाय, आणि मस्त साईज भेटली बघा मोठी. आणि आपल्याला कसे खेकडे घ्यायचे आहेत माहिती आहे का? हा बघा, हे जे आत वरती काला टिपका आहे ना तसेच खेकडे आपल्याला पकडायचे. थांबालो बघा, हे घ्या खेकडे घ्या. वरती येऊ का खालना?
पाणी कमी आहे ना, अशा विपदा नसतात ना.
हा अशा झिरपाटाला म्हणजे मित्रांनो त्या नदीला आहे ना, त्या पाटाला आहे ना पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळे आपल्या अशा सुक्या पाटाला आलोय, म्हणजे खेकडे भेटतील. त्याच्या खाली आहे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे आहे, इथं इथं आहे, हे बघ, हे बघ. हा हा बघू द्या, एक नंबर मस्त काली भेटली,
खेकडे जागा तिथे चौकात आहे.
कुठं आहे तो?
मोठी साईज आहे एकदम. तिथं आहे त्याच्यात, ती बाई आली
पळाली पळाली. अरे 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 अरे
आली,
दगडी खायचं
येऊ दे इकडं.
हा मरण टाकतात कोण हे पण करते हे काढी
बघा कसे पटापट खेकडे भेटतात बघा. हा चला पटापट भेटले बघा इथं. साईला पण भेटले असं हे बघा, त्याला पण भेटले आवडीला.
काय पिशवी घे ना,
द्या पिशवी द्या. त्याला पण भेटली पटकन, साईला पण भेटली. साईल धरतो जरा अर्ध्याच घे. भेटली भेटली बाबांना,
त्याच्या त्याच्या अडचणीचं बघायचं, पाणी कमी आहे ना इकडे बघा.
पटापट भेटतात ते बघा.
घेऊ ना.
हम्म घे, भारी एकदम पटापट भेटतात,
चढलं वरती.
लगेच सात आठ जाते. हा बघा भेटला. आवडी पण आज खे बघा, आवडी पहिल्यांदा बघते खेकडे पकडताना. हा हा ती दगड ती दगड, हाय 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 हाय
एवढी बघा.
बघा केवढी आहे. कारण आपल्याला तेवढा अनुभव नव्हता म्हणजे कुठल्या पाण्याला किती खेकडे भेटतील. बाबा म्हणजे दरवर्षी येतात आणि ह्या वर्षी पण आहे ना दोन वेळा येऊन गेले, तर त्यांना बरोबर माहित होतं पाणी कमी असलं तरच भेटतील पाटाना. तिथं काय वारवाटला काय पायाला मस्त आला बघा, मस्त भेटली आवडीला पण. मच्छर जाम चावते ना बाबा. हाय हाय साहिलला भेटला वाटतं. अरे मोठा आहे. आवडीला पण भेटला तिकडं. सव्वीसचे भाटे
किती भेटलं लगेच.
लगेच बघा किती भेटलं. चला तिकडे जाऊ. आणि असे झिरपाटावरती गेलेत बघा. बघा अशा दगडीत ना असतात ते बघा, कालोंदरी अशी काळी खेकडी पण असतात हे बघा.
आपल्याला चिंबोरी भेटले मित्रांनो, झिरपीला बारीकशी आहे, एकदम पण मोठी नाही. ती बघा. आणि नदीला आपल्याला ना मित्रांनो बघा पाटाला चिंबोरी पण भेटले.
तीन
पाटी टाक मग पाला मग कालून दे. पूर्ण झाडं आहेत ना, त्याच्यामुळे पूर्ण खाली पण नदीला कालोख झालाय बघ. हे आणलं नाही टाकाय होती.
चांगला दुपारचं सकाळी
आणि बाबा कसे माहिती आहे, दोघेच येतात, दोघे जणच येतात, म्हणजे एकाच घरी खेकड्या, म्हणजे वाटणी वगैरे कुणाला द्यायला नको. आणि कमी भेटले तरी काय वाटत नाही, पण नेतात तिकडे येऊन भरपूर नेतात बाटोरले.
या
खेकडी गेली तिथे चांगली असती आरामात एकदम. हो बघा बघा, ही अशी साईज पाहिजे आणि अशी काली टिक्क्यावाली मस्त एकदम खायला. आंगडी वगैरे येत नाही ह्या टायमाला, चांगलेच भरीव असतात. आविष्कार कुठे गेला काय माहिती, वरती गेलाय आविष्कार, पोचला तिकडे वरती. बघा किती झाले बापरे, कडक काम.
हो, ती खेकड्याची जागा आहे वर भरला, तिथे वर भरला नाही, दोन भरला नाही तिथे काय तिथे काल का हा वरती इथे गेला खैराच्या मूर्तीवर रस्ता.
हम्म हे वाट कुठली बोलले तुम्ही? काल खैराच्या मरशीवर ना?
हां,
आणि म्हणजे इकडे एक पहिला देवस्थान वगैरे असायचं काय?
तो आहे तो आहे तिथं आहे.
चला चाय पिऊया.
आणि एवढ्या जंगलात पण मित्रांनो इकडे आपली पहिली देवस्थान असायची, कालकायची ना?
मनोज चल चाय.
पुढ्याची काळ काय
हा, कालकाई असायची.
पुढ्याची काळ काय आहे बाजू.
अजून आहे ना?
मग राजरपती मागणं चालू आहे, ध्याना मागणं आहे, पाणी त्याला हे करतात, थापण करतात.
देणं चालू आहे अजून म्हणजे? हा ना, पाली यात्रा वगैरे आपल्या गावातली पण करतात ना?
मग
गावकी जातात ना, गावकी जातात.
हां, म्हणजे इकडे देवस्थान आहे ना, तिकडे पाली यात्रा आम्ही करतो दरवर्षी. मला माहिती आहे ना, मी कधी गेलो नव्हतो म्हणून. आणि अशा वातावरणात त्यांना चहा वगैरे प्यायला लय भारी, कारण एकदम गार वातावरण आहे आणि जंगलातलं वातावरण एकदम खतरनाक आहे. म्हणजे भरपूर मजा वाटते ह्या साईडला यायला.
हा तुला सांगून का खरा ते असं आहे ते फाटी न्यायची आपली माहिती आम्ही पण नेली आता किती आपण आधी साधा
पाणी होईल तर पाऊस आला.
फार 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 नाही, पिशवी कडकल.
बोलायचं ते.
नाही पाऊस येत तसाच सिनेमॅटिक आहे.
पाऊस येतोय वाटतं जोरदार. डायरेक्ट पोतीत घे. बस मला, बस मला जाम दिली.
देशील का जाम तोलास त्याला.
कशात ठेवलाय बघ. जाम झाली रे.
चेस.
तू घे, सुरुवात कर. आवडी
टाइम
गोड झाले, मस्त आले ना. तर मित्रांनो या चहा पियाला. फायनली आपली चहा झाले, पटापट चहा पिऊ आणि परत एकदा सुरुवात करूया. चला,
चांगलं कुठे बोलतोय.
कोणतीही वस्तू जंगलात खायला भरपूर मजा येते. या चहा प्यायला. तर मस्तपैकी आहे ना इकडे चहा वगैरे पिऊन झालाय. आणि बघा मच्छर चावते ना म्हणून ओडोमास आणलेला आहे, तो लावतायत. म्हणजे मागच्या टायमाचा बॅगेत राहिलेला बरा. आणि ह्या साईडला मच्छर भरपूर आहे, पावडर सारखा लावते.
काय करतील तो आमच्या ना बो आपल्या बोंडीपर्यंत जाते पाठी बोंबतरी.
हां भारी भारी, हिरो हिरो. मित्रांनो अशी झाडं मोडलेली दिसत आहेत ना, हे बघा ही अशी झाडं मोडलेली आहेत ना, हे बघा इकडे पण आहेत अशी डुकरांनी, म्हणजे त्यांना डुकरांचा इकडे आहे ना कुठेतरी जवळपास, ही बघा ही मोठी जाळ दिसते, त्याच्यामध्ये आहे ना त्यांचा घर असू शकतो. आणि घर पण एवढा भारी बनवतात ना का आतमध्ये पाणी पण नाही जाऊ शकत, असं घरं बनवतात. डुकरांनीच ना चावले, डुकरांनी चावलेले आहेत.
हा
म्हणजे ते झोपडी त्यांची घर बनवायसाठी आहे ना, घुड्या बोलतात त्यांना, घुड्या.
घुड्या घुड्या.
आणि अशा जाळ्यांमध्ये असतात त्यांच्या मित्रांनो. आणि आता पिल्लं वगैरे आता ह्या टायमात असतात पिल्लं, ह्या टायमातच पिल्लं असतात. आणि आपण जर जवळ गेलो ना, जवळपास असली तर रागाने ना धावत येतात माणसांच्या अंगावर. आणि ह्या टायमाला ना डुकरं भरपूर रागीट असतात, म्हणजे एवढ्या जंगलात यायचं म्हणजे भरपूर रिस्की काम आहे. आणि झिरपाटं पण इथं मला वाटते संपता येत आता थोडी थोडी, पाणी कमी कमी वाटतंय पुढे पुढं. चल. आणि तिथं पण झाडं अशी तोडलेली आहेत, ती म्हणजे डुकरांनीच ना, म्हणजे कशासाठी
खळगा करतात, खळग्यावर टाकतात आतमध्ये येते.
टाक इथे काय, म्हणजे ह्या टायमातच काय, डेंजर एकदम.
हां काढून
आणि इकडे जाली पण एकदम खतरनाक आहेत, त्याच्यामध्ये असू शकतात आता. आणि आता रागीट असतात ना भरपूर,
पाय जाऊन नाही देणार आपल्या जेवण.
जवळ नाही ना जाऊन त्याला.
हां काढा खाली
बाय. आणि आमच्या जंगलाची मित्रांनो इकडे नावं आहेत, म्हणजे प्रत्येक वेगळे वेगळे ठिकाणी त्याला नावं आहेत.
गवारांची गोत
हा कलम माल बोलतात ह्याला. आणि पूर्ण आहे ना इकडे हिरवा गार बघा कसा, एक पण मध्ये झाड नाही. आणि गवत नंतर नंतर येतो ना, मस्तपैकी वाटतंय तशी.
ढोरांची ढोरा यातनं बसायचा.
हा हा
हा गवारी इथं दगडींनी बांधला बांधला होता त्यांनी, दगडी कधी करत झोपडी बांधायची जेवायसाठी गवारी.
म्हणजे इथे पहिले घरं झोपडी बांधायची इकडं गवारी. म्हणजे
हे बोलणार म्हशी
पहिले मित्रांनो आहे ना लोक इकडे ढोरं वगैरे चारायला घेऊन यायची, तेव्हा इकडे झोपडी वगैरे बांधून राहायची.
गवारी असायची ना, दुपारची जेवायच्या, मग ढोरा घेऊन जायचं परत बाबळीचे म्हशी कोणी काढला कोणी करणार कोणी खाली
हां हां आता ढोरं पण कमी होत चाललेत गावातून, गवारी नाही कोण.
ढोरा कमी आता गवारी नाही कोण.
जी पहिल्याची मजा होती ती वेगळीच मजा होती.
ढोरा सगळी ह्यातनं राहत बसायची दुपारची.
ढोरं आहेत ना यातून बसायची बाबा बोलतात पहिली दुपारच्या टायमाला मस्त चरून वगैरे. बघा काय भारी मरशी वाटते बघा. ते बघा किती भेटलेत भाटोरले, किती असतील तरी पण घरी जाऊन बघू, पन्नास एक असतील ना.
हो
चला तरी पण आणतो येतो कुठून ना कुठून शोधून.
हा बघ हा बघ मधी मधी भर.
<laughs> हा, हा. Bye bye.
चिंबोरी बघ.
चिंबोऱ्या म्हणा.
दोन चिंबोऱ्या. चालल्या त्या.
लपलव तिला. फायनली वाटणी झाली मस्तपैकी. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओ तोपर्यंत.